बाबा काय करते हो?
हा खत टाकतोय आता. हा मिक्सरचा खत आहे.
हम्म
पहिला युरियाचा टाकलेला होता लावते वेळी, आता मिक्सरचा टाकायचा.
हम्म
हा असा खत असतो.
वास आला लगेच. कोणता खत आहे हा?
एकोणीस एकोणीस मिक्सचर.
मिक्सचर एकोणीस एकोणीस. आणि पहिला तुम्ही टाकला ना एक दुसरा जेव्हा ही करायचा होता.
हा पहिला तो युरिया लावते वेळी. आता असा टाकायचा.
हा पण शेत आहे भाताचाच. इथे भात लावलेत आणि इथे पण भात लावलेत. कुठपर्यंत गेलं बाबा? तिथपर्यंत गेलं, शेवटच्या टोकापर्यंत.
लावणी झाली ना, मग एकदा युरिया टाकायचा, एकदा मिक्सचर टाकायचा, दोन वेळा खत टाकायचा लावून
हम्म.
पाणी बांधून घ्यायचं. आता आम्ही पाणी बांधलाय बघ कुठे टाकून.
पुढे तिथं ना
हो, मुशीवर पाणी जाऊन नाही द्यायचा.
जास्त पाणी जाऊन नाही द्यायचा.
हो,
पाणी अडवून ठेवलेत बाबांनी थोडंसं तिथं. ते ह्या शेताचं झालं त्या शेताचं करत आहेत.
भात चांगला पिकायसाठी समजले, ह्या ह्या खताने खताने भात जास्त पिकतो आणि उंची पण वाढतो, त्याने पेंडा पण होतो, असं आहे.
त्याच्यासाठी हम्म
म्हणून तो महाग आहे लय,
किती रुपये?
तेराशे रुपये गुणी पन्नास किलो.
अच्छा, ते आता गोणी संपलेली आहे, आता झालं. इकडे पण टाकून आणि इकडे पण टाकून एवढं झालं. आम्ही आता घरी जाणार आहे. आता इकडच्या झालं, आता तिकडच्या तिसऱ्या शेताला बाबा हे करत आहे, खत फवारत आहे. हे भाताचं शेत आहे, हे पण भाताचं शेत आहे, तिथे पण भाताचं आहे आणि तिकडे नाचणी आणि वरीच आहे. तिकडे वरती नाचणी आणि वरीच आहे, मी दाखवेन जाताना.
गरुल असेल ना गरुल, शेताला पाणी कुठून जायचं असेल, हा बघा असा पाणी जात आहे ना,
हां. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये पेंडा भरायचा, म्हणजे पाणी जात नाही,
पाणी का जाऊन द्यायचं नसतं?
पाणी शेताला चांगला.
हम्म.
फक्त मुशीवरनं पाणी जाऊन द्यायचं, बाकी मध्ये कुठे जाऊन नाही द्यायचं.
अच्छा.
अच्छा.
हा नाचणीचा शेत आहे, त्याला बाबांनी कालच केली फवारणी. बघू शकता हा होल आहे, होळावर बाबा आता पिशवी धुवायला आले. घातलेत काय पण आहे तिला कानात. वासरू पण तिच्यासारखंच आहे.
एक पिशवी द्या ती पिशवी एक.